bhiwandi मध्ये शास्त्रीनगर भागात प्रशासनाने मंडपाची व्यवस्था न केल्यामुळे मतदारांना कडाक्याच्या उन्हामध्ये मतदान करावं लागतंय. अनेक नागरिकांनी त्याबाबत नाराजी व्यक्त केलेली आहे.
राज्यातील पाचव्या टप्प्याचं मतदान सुरू आहे. भिवंडीतील शास्त्रीनगर या ठिकाणी उभे आहोत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कडकडत्या उन्हामध्ये हे मतदार या ठिकाणी उभे आहेत. शासनाकडून या ठिकाणी कुठल्याही प्रकारची व्यवस्था न केल्याने या ठिकाणी नागरिकांना कडक उन्हामध्ये आपला मतदानाचा हक्क बजावावा लागतोय. नागरिकांना विविध समस्यांचा या ठिकाणी सामना करावा लागतोय.
उष्णतेचा त्रास होत आहे. हे प्रॉब्लेम इथं असं आहे का शा- म्हणजे प्रशासनाची लापरवाही आहे. पूर्ण शाळेमध्ये बघा वीस ते पंचवीस म्हणजे काय म्हणतात खोली खाली आहे आणि यांनी इथं बेपर्वा म्हणजे असंच लावून दिलं आहे. इथं कोणतंच काय प्र हे नाही ना, मंडप आहे ना पाण्याचं काय ना. हे मला कमी कमी दीड तास झाले तो उभं राहून. आता या उष्णतेमध्ये तुम्ही रा- उभे राहू शकतात का? कसं मतदान करणार आम्ही लोक?
भाई, इतना ये धूप के अंदर इतना तकलीफ हो रहा है, सब धूप में जो है एकदम जो है पक जा रहे हैं. कम से कम जो है टेंट तो डालना चाहिए. ऊपर जो है पूरा स्कूल के अंदर पूरा खाली है रूम वगैरह, वहाँ रखना चाहिए था. ये धूप में लगा दिए हैं पूरा. लोग, औरतें हैं, बच्चे हैं, बड़े हैं, सब जो है धूप में जो है खराब ये हो रहा है ना.
आपल्या शासनामध्ये ते नियम आहेत, त्या नियमानुसार लोक सांगतात की बाबा इतका खर्च झाला मतदारमध्ये, इतका खर्च झाला. आज आम्ही उन्हामध्ये उभं राहून वयस्कर माणूस, माझं वय चौसष्ट वर्ष होत आहे, आता चक्कर येते मला. इथं पाण्याचा पण बंदोबस्त नाही आहे मतदान दा-, दान करणार. आणि वरची जे शाळेचे जे खोल्या आहेत ते, ते सर्व मोकळे आहेत, दहाचे दहा खोल्या मोकळे आहेत, पण हे जाणून बुजून तीन चार खोल्या लावलेले आहेत. ते आमच्या ह्याच्यात आम्हाला दिलगीर आहोत आम्ही.
व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल वागलेसह मनीष गायकवाड, pudhari news, bhiwandi.